शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस. आज महाराष्ट्रात हळदीच्या दरात थोडेफार काहीतरी बदल पाहायला मिळत आहेत. अनेक बाजार समितीचे बाजारभाव स्थिर पाहायला मिळत आहेत. तर पाहूयात सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे दहा हजार सातशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे तीनशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सतरा हजार सातशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार शंभर, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.